केमच्या नवदुर्गा वंदना येवले यांच्या जीवनाचा संघर्ष. karmala तालुक्यातील केम येथील नवदुर्गा श्रीमती वंदना येवले यांचे नवऱ्याचे छत्र हरपले असताना त्यांनी संघर्ष करत सासरचा वडिलोपार्जित कुंकू कारखाना व्यवसायात गरुड झेप घेतली आहे. वंदना प्रदीप येवले, श्रेया कुंकू कारखानदार यांचे माहेरचे नाव वंदना कल्याण डोंगरे. बालपण तसेच इयत्ता 10वीपर्यंतचं शिक्षण जामखेड, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी झालं. त्यानंतर 1995मध्ये त्यांचा विवाह प्रदीप मधुकर येवले, राहणार केम, तालुका karmala यांच्याशी झालं. यांना दोन मुली आहेत, अमृता आणि श्रेया. येवले घराण्याचा वडिलोपार्जित व्यवसाय कुंकू कारखाना आहे. घरचाच व्यवसाय असल्यामुळं घरकामासोबतच कारखान्यातील कामाची, व्यवसायाचीही आवड निर्माण झाली. सर्वसाधारणपणे आपण पाहतो की व्यवसाय कामामध्ये कितीही माणसं असली तरी कमी पडतात. त्यामुळे त्या पतींना कारखान्याच्या कामामध्ये मदत करू लागल्या. त्यांच्या पतीने कुंकू, गुलाल, भंडारा इत्यादी कसं बनवायचं हे प्रमाणबद्ध शिकवलं. रंगणी करणे, दळणे, वाळवणे तसेच तयार मालाची प्रतवारी करणे इत्यादी सर्व त्यांनी शिकवलं. व्यवसायात अडीअडचणी ह्या येतच असतात. त्यामुळे कारखान्यात माल बनवण्याचं कसब माहिती करून घेतली. त्या कारखान्यात लक्ष देऊ लागल्या व बाहेर गावातील व्यापाऱ्यांशी संपर्क करणं, मालाची देवाणघेवाण करणं, पत्रव्यवहार, बँकेचे कामकाज हे सर्व प्रदीप शेठ पाहू लागले. व्यवसाय व्यवस्थित चालला होता. मोठ्या मुलीचं MSc फिजिक्सचं शिक्षण झालं आणि तिचं 2020मध्ये लग्न झालं. धाकटी श्रेया सध्या शिक्षण घेत आहे. त्यानंतर पती यांना आजार झाला. अकलूज, पुणे इत्यादी ठिकाणी त्यांचा इलाज करण्याचा प्रयत्न केला. औषधाचा आणि दवाखान्याचा खर्च वाढला. व्यवसायावर दुर्लक्ष होत गेलं. तरीसुद्धा कारखान्यात कामगारांच्या सहाय्यानं जमल तेवढं उत्पादन त्या घेतच होत्या. त्या फोनवर तसेच कारखानदार आणि गावकरी तसेच कामगार, त्याचबरोबर कच्चा माल पुरवठा करणारे आणि पक्का माल विकत घेणारे व्यापाऱ्यांशी या काळात त्यांना खंबीर साथ मिळाली. एका स्त्रीने ह्या व्यवसाय करणं म्हणजे अडचणी येतातच, मात्र त्यावर मात करत सर्वांच्या आशीर्वादानं त्या पुढे जात होत्या आणि त्यांनी पतीचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. व्यापाऱ्यांच्या सहकार्यानं देवाणघेवाण करत होताच. म्हणावी तशी उधारी वसूल होत नव्हती. अशातच 2022मध्ये त्यांच्या पतीचं दुःखद निधन झालं. आमच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळला. समोर अनेक प्रश्न दिसू लागले. घरात करता कोणीही नसल्यामुळं हा व्यवसाय करण्याशिवाय काही पर्याय पुढे त्यांना दिसत नव्हता. एक महिना दुःखात गेल्यानंतर पुन्हा हा व्यवसाय करण्याचा त्यांनी निश्चय घेतला. हा निश्चय घेताना भावकी आणि नातेवाईकाच्या विचारानं त्यांनी ठरवलं, श्री उत्तरेश्वराच्या पावनभूमीत मला गावातील कारखानदार आणि गावकरी यांनी तसेच कामगार, कच्चा माल पुरवठा करणारे आणि त्यांच्याकडून पक्का माल घेणारे व्यापाऱ्यांची खंबीर साथ मिळाली. त्यामुळं मी या व्यवसायात यशस्वी होऊ शकला, असं त्या Live Maharashtra Zone Newsशीही बोलताना म्हणाल्या. पतीच्या निधनानंतर आणि पतीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी हा कुंकू बनवण्याचा व्यवसाय पुढे जोमाने सुरू ठेवला आहे. सलाम तुझ्या या स्त्री शक्तीला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.